नायक सातारा या ठिकाणी आतमध्ये आदत बैलगाडा सुवर्ण संधीचा लाभ घ्यायचा आहे.
आता वाटतंय मला.
बासरीला आणला मी. या या.
मित्रांनो, बघू शकता आपण खऱ्या अर्थानं सर्व नंदीला चाललेले आहेत पळायला. बघू शकता आपण, सर्व नंदी आता खाली पळायला जाणार आहेत. सगळे नंदी पळायला चाललेले आहेत खाली, आपण बघू शकता. बकासूर सुद्धा आलाय.
मित्र चित्र दिसत नाही म्हणून तर मी live आलोय मित्रांनो तात्पुरता, कारण तुमचा हा मूड नको व्हायला. सगळे नंदी आता आलेत, निघालेत सगळे नंदी. बघू शकता आपण. बकासूर दाखवतो मित्रा. बकासूर सेमीला खाली चाललेत सगळे नंदी. बघू शकता आपण.
उद्या राहिलेले बैलगाडी मालक येऊ द्या गाड्या पटपट. सेमीच्या बैलगाडी मालक येऊ द्या गाड्या पटपट राहिलेले. शेवटचे 5 मिनिटं आहेत.
मित्रांनो, बकासूर इथं आहे, बकासूर आलाय. हे बघा, बकासूर येतोय. हो, बकासूरचा पहिला सेमी आहे मित्रांनो. बकासूर पहिल्या सेमीत मध्ये पळणार आहे मित्रांनो. बकासूर पहिल्या सेमीत पळणार आहे. साम्राज्य सेमी चौथ्यामध्ये एक नंबर तास साम्राज्य. तास तास नाही माहीत मित्रांनो, पण तर तुम्हाला सांगतो मी. आपला सर्वांना लाडका बकासूर मित्रांनो आलाय मैदान. बकासूर आता पळायला निघालाय. तुम्हाला दाखवतो मित्रांनो बकासूर. मित्रांनो, बकासूर पण येतोय मित्रांनो. सर्जा आठव्या तासावर नाही बहुतेक, दुसऱ्या तिसऱ्या सेमीत आहे मित्रांनो. सर्जा सर्जा तिसऱ्या सेमीत आठव्या तासावर नाही बहुतेक. बघा बकासूर मित्रांनो येतोय. बकासूर पहिल्या सेमीत जाणार आहे पळायला. दशमी केसरी बकासूर.
चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा मित्रांनो. बकासूर आला मित्रांनो. बकासूर आता पळा निघाला मित्रांनो, बघू शकता आपण. सगळे नंदी आता खाली पळा निघाले आहेत. आपण बघू शकता बकासूर पळा निघाला आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता बकासूर आणि बकासूरची सगळी गँग आहे. आमिर शेठ निघालेत. <laughs> चला. बकासूर मित्रांनो, बकासूरच्या मागची ही पब्लिक खूप काही सांगून जाते. बघू शकता बकासूर. तर बकासूर खाली पळायला गेला आहे मित्रांनो. खऱ्या अर्थानं बघू शकता आपण. सगळे नंदी निघाले आहेत खाली पळायला. आपण बघू शकता मित्रांनो.
हे live फोन यायला लागले, कॅमेरा जोडा, काही दिसत नाही लाईव्हला.
चला पटपट मित्रांनो लाईव्ह या. live चालू आहे मित्रांनो.
राहिले शेवटचा शेवटचा बुगण आपल्याला बदललेला होतो. शेवीच्या बैलगाडी मालक. राहिले का दोन? या मैदान मोकळं करून घ्यावं. निकाल त्यांचं बॅरगेटच्या आतल्या दोन्ही बाजूचे या बाहेर.
अय जोकर, त्याच्यातली एक तुमच्या बसल्या होईल का जोकर?
हा, दोन्ही बाजूचे बॅरिगेटच्या आतमध्ये गेलेले, बॅरिगेटच्या आत गेलेले या बाहेर, या बाहेर या.
हो, थांबा.
चला पाव चला तासातले. हे बघा, साऊंड कशाला फिरवलं? इकडे तिकडे फिरव, तोंड कर, आत करा, बॅरिकेड कडे फिरव तिकडे. हा बस. आणि आता सेमीचे फेरे.